नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण मस्त अशी टिफिनसाठी रेसिपी बनवत आहोत मैत्रिणींनो. तो व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असेल तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून बघतात नक्की एक कॉमेंट करत जा मला. तर आपल्याला पहिलं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं मैत्रिणींनो. आणि त्यानंतर टाकणार आहोत आपण जिरे टाकणार आहोत. तर इथे बघा मी जिरे टाकून घेतले. टिफिनसाठी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना पण आवडणारी रेसिपी आणि म्हणजे खूप टेस्टी लागते. असं खूप सारं साहित्य टाकण्यापेक्षा मोजक्या साहित्यामध्ये कोणतीही रेसिपी छान लागते. तर इथे बघा मी तेल टाकून घेतलं आहे. जिरं मस्त थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकलेली आहे मी. आणि लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडी मिरची कमी घ्या. तर मी थोडीशी तिखट बनवलेली आहे भाजी, म्हणजे छान लागते ही रेसिपी. थोडी तिखट असेल ना तर मस्त लागते. आणि त्यानंतर मी चिरलेला आहे बारीक कांदा. इथे मी जवळजवळ 4 कांदे घेतलेले, छोटे 4 कांदे होते. मस्त असा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मैत्रिणींनो. आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. मस्त कांदा, हिरवी मिरची, जिरं तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी परतून घेत आहे मैत्रिणींनो. आणि एक साईडला मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली 3 ते 4 पाण्याने. आता पावसातून भाज्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या. बहुतेक भाज्या मीठ टाकून धुवून घ्यायच्या मैत्रिणींनो, कारण कसं पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे लांबून लांबून भाज्या यायच्यात, त्याच्यामुळे पावसामधून कसं घाण पण वाटते. त्याच्यामुळे भाज्या ह्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, भरपूर पाण्यामध्ये भाज्या धुवून घ्यायच्या. तर मी भेंडी म्हणजे व्यवस्थित अशी धुवून घेतलेली 4 ते 5 पाण्याने टोपामध्ये पाणी घेऊन. आणि त्यानंतर मी सुकी करून घेतली कापड्याने. एकदम सुकी करून घ्यायची भेंडी, जरा वेळ फॅनखाली ठेवायची मैत्रिणींनो. म्हणजे एकदम सुकी झाली ना तर आपली भेंडी नाही चिकट होत नाही मैत्रिणींनो. आणि मस्त असे बारीक बारीक गोल गोल काप करायचे आहेत भेंडीचे. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही भेंडी चिरू शकता. तर इथे बघा मी असे मस्त बारीक बारीक काप चिरून घेतलेले आहेत भेंडी. आणि ही भेंडी 1 ते 2 मिनटासाठी कांद्यावर परतली ना तर लगेच शिजल्या जाते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही भेंडीला. एकदम कोवळी भेंडी आहे. आणि एक दोन वेळेस परतली ना तर लगेच होते, 1-2 मिनटासाठी परतून घ्यायची. तर बघा माझा कांदा, हिरवी मिरची मस्त अशी परतून झालेली आहे. आणि त्यानंतर टाकलेली भेंडी. आता भेंडी हा गॅस मैत्रिणींनो आपल्याला कमी नाही करायचा आहे. कमी गॅस ठेवला ना तर तुमची भेंडी चिकट होणार. तर गॅस फुल आहे बघा, इथे गॅसची फ्लेम दिसते, फुल गॅस केलेला आहे मैत्रिणींनो मी. आणि फुल गॅसवर आपल्याला 1-2 मिनटासाठी फक्त परतून घ्यायची आहे. आणि वरून थोडी हळद टाकायची कलर येण्यासाठी.
तर आणि हा अशी भेंडी बनवली ना मैत्रिणी, हिरवीच्या हिरवीगार भेंडी दिसते आणि खाताना पण छान वाटते. म्हणजे कलर बदलत नाही. जेव्हा आपण फुल गॅसवर भेंडी परततो ना तर भेंडीचा बिलकुलही कलर बदलत नाही. हिरवीच्या हिरवी भेंडी म्हणजे तशीच राहते आणि दिसायला आणि खायला पण छान वाटते हिरवी भेंडी. तर इथे बघा मी फुल गॅसवर भेंडी परतून घेत आहे मैत्रिणींनो. आणि हळद टाकून घ्यायची, थोडी हळद टाकायची आपल्याला नंतर. आणि झाकण वगैरे नाही ठेवायचं, अशीच ठेवायची, झाकण नाही ठेवायचं, नाहीतर चिकट होणार थंड झाल्यानंतर. तर मस्त भेंडीची भाजी, आज ही भेंडीची भाजी मी टिफिनसाठी बनवलेली आहे मैत्रिणींनो. तर नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने भेंडी, जास्त कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी, तेवढीच टेस्टी पण आहे भेंडी. नक्की करून बघा मैत्रिणींनो आणि व्हिडिओला नक्की एक लाईक करायला विसरू नका. खरंच मैत्रिणींनो खूप छान प्रतिसाद देत आहेत, पण तुम्ही कमेंट्स करत नाही आहेत, लाईक करत नाहीत व्हिडिओला. तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत, बघतायत तुम्ही व्हिडिओ, पण व्हिडिओला लाईक करत जा मैत्रिणींनो, एक कॉमेंट करत जा तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही, आहे की नाही झटपट टिफिनसाठी सकाळच्या घाईमध्ये आपली ही रेसिपी. तर बघा 1-2 मिनटासाठी मस्त अशी परतून झालेली आहे आणि गॅसची फ्लेम कमी नाही ठेवायची, गॅस फुल ठेवायचा आहे मैत्रिणींनो. याच्यामध्ये तुम्ही लाल मसाल्याचा पण वापर करू शकता, शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. म्हणजे हे भेंडीची भाजीचे भरपूर असे प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकाराने आपल्याला भेंडीची भाजी बनवता येते. पण आपण सकाळच्या घाईमध्ये आणि ही भेंडीची भाजी खरंच मैत्रिणी एकदा तुम्ही करून बघा, एकदम टेस्टी लागते, खूप छान लागते. चपातीसोबत खायला मुलांना प्रचंड आवडते. तर इथे बघा भेंडीची भाजी माझी मस्त अशी तयार झालेली, खूप भन्नाट लागते ही भेंडीची भाजी. तर मला तर अशीच आवडते. लाल मसाल्यात पण करू शकता तुम्ही. पहिलं भेंडी परतून घ्यायची, नंतर कांदा, टोमॅटो, लाल मसाला, शेंगदाण्याचा कूट त्याच्यावरती तुम्ही टाकू शकता. तशी पण छान लागते. पण एवढं करत बसण्यापेक्षा आपण सकाळचं कसं खूप घाई असते टिफिनची, तर आपण झटपट होणाऱ्या रेसिपीज निवडतो. म्हणजे कोणत्या झटपट भाज्या होतील ते बघत असतो आपण आणि त्याप्रमाणे भाज्या बनवल्या जातात. तर इथे बघा मस्त बघा किती हिरवीगार, जशीच म्हणजे जसाचा तसा कलर आहे भेंडीचा, बिलकुलही भेंडीचा कलर बदललेला नाही मैत्रिणींनो. तर नक्की एकदा ट्राय करा मैत्रिणींनो. तर बघा मस्त अशी भेंडीची भाजी मस्त टिफिनसाठी तयार आहे. बाय मैत्रिणींनो.